संजय भाऊ देशमुख, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ देशमुख, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खास करून महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळीचं, माननीय आमच्या सोनिया गांधी, खासदार शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धव साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खास करून आमच्या सर्व शिवसैनिक बांधवाचं आणि तमाम आघाडीच्या सर्व नेते मंडळीचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. निश्चितपणे प्रचंड अनुभवी लोकंसुद्धा महाविकास आघाडीत आहे. आमचे माणिकरावजी ठाकरे साहेब आहेत, शिवाजीराव मोघे आहे, वसंतराव पुरके आहे, आमचे शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख आहेत आणि खासदार शरदचंद्र पवार साहेबांचे सर्व नेते मंडळी आहेत. यांच्या प्रदीर्घ मोठा अनुभव या सर्वांचा आहे. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला ही मोठी संधी या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे उपलब्ध झालेली आहे. या संधीचं मी निश्चित प्रकारे सोनं करणार आहे. आव्हान नाहीच आहे, कारण या जे काही नेते मंडळी ज्यांनी गद्दारी करून या ठिकाणी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, प्रचंड सहानुभूती माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीला आहे. ग्रामीण भागातील शेतकरी खुश नाही, तरुण बेरोजगार खुश नाही, जे काही नोकरी करणारे मंडळी आहेत ते खुश नाहीत, कोणताच समाज घटक या ठिकाणी खुश नाही. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रतिसाद ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो, त्या ठिकाणी दिसून येत आहे. लोक ढोलताशे लावून त्या ठिकाणी गावात मिरवणूक काढून राहिले. उमेदवारी व्हायच्या पहिलेच एवढा मोठा प्रतिसाद या भागामध्ये आहे.